City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपड्यात कृषी सहाय्यकाचे विविध मागण्यांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन. चोपडा येथील कृषी विभागातील कृषी सहाय्यक यांनी आज एक दिवसीय मागण्यांसाठी धरणे तालुका कृषी विभाग कार्यालय आवारात विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. विभागाच्या कृषी सहाय्यकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी पाच मे पासून वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे. आज एक दिवसीय धरणे आंदोलन चोपडा कृषी विभागाच्या कार्यालयाच्या आवारात करण्यात येत आहे. कृषी विभागाच्या संघटनेच्या व पदाधिकाऱ्यांच्या वतीने कृषी मंत्री व सरकार यांना वारंवार लेखी व तोंडी निवेदन देऊन देखील कृषी सहाय्यकांना विविध प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. दिलेला शब्द सरकारकडून पाळला जात नाही. कृषी सहाय्यकांना काम करत असताना येणाऱ्या व निर्माण होणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी कृषी सहाय्यक आणि रास्त मागण्यांकडे सरकार दुर्लक्ष करीत असल्याचे असल्याने कृषी सहाय्यकांना सरकारविरुद्ध आंदोलन करण्यात येत असल्याचे संघटनेच्या वतीने सांगण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
बसले आहेत, तर काय आपल्या मागण्या आहेत?
मी जितेंद्र गुलाबराव पाटील, तालुकाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना, शाखा चोपडा. आम्ही पाच मेपासून हे आमचं जे आंदोलन आहे, शासनाने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं माननीय कृषी मंत्री महोदयांनी, त्याविरोधात आम्ही विविध आमचे टप्पे, त्यामध्ये आज सात तारीख आहे, आमचं आज धरणे आंदोलन आहे. याच्यात आम आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली मागणी आहे, कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यकांप्रमाणे त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. दुसरी मागणी आमची, आम्हाला जे ऑनलाईन कामासाठी जे लॅपटॉप पुरवठा हे माननीय मंत्री महोदयांनी, कृषी मंत्री महोदयांनी जे मान्य केलं होतं, ते आज रोजीपर्यंत आश्वासन हे हवेत हवेत विरलेलं आहे, मंत्रालय स्तरावरती ते प्रलंबित आहे. नंतर मग आम्हाला जे विविध वेगवेगळ्या प्रकारचे ॲप दररोज येत आहेत त्याच्यावरती थोडासा अंकुश पाहिजे, यासाठी आयुक्तालय स्तरावरती याच्यावरती विचारमंथन होऊन म्हणजे दररोजचं एक ॲप आणि दररोजचं एक वेगळी कामगिरी, तर त्याला जे बेसिक जे लॅपटॉप लागतं आम्हाला, ती सुविधा आम्हाला नसताना हे आम्हाला काम करावं लागतं ग्रामीण स्तरावर. त्याच्यानंतर मग आम्हाला ग्रामीण स्तरावरती जसं तलाठ्यांना हाताशी कोतवाल आहे, आता परत महसूल सहाय्यक दिलेला आहे, तसंच ग्रामसेवक संवर्गाला त्यांनी शिपाई आहे किंवा कार्यालयीन यंत्रणा आहे, तसं आम्हाला ग्रामीण स्तरावरती मदतनीस असा कोणी काही दिलेलं नाही आहे शासनाने. आणि वेळोवेळी जे कृषी मंत्री आहेत यांनी यांना पण या गोष्टी आम्ही निदर्शन निदर्शनाला आणलेल्या आहेत. आज रोजीपर्यंत त्यांनी त्यावरती काही कारवाई झालेली नाही. तर आणि शेवटची आमची मागणी आहे निविष्ठांची, जे पीक प्रात्यक्षिक जे राबवले जातात कृषी विभागामार्फत, त्याच्या निविष्ठा पुरवठा जो होतो ते जिल्हा स्तरावरून तो पुरवठा केला जातो, त्या तालुका स्तरावर येतात आणि इथून आम्हाला ते म्हणजे हमाली आणि ट्रान्सपोर्टचं जे आहे त्याचं, तर ते त्याची तरतूद केलेली नाही शासनाने. तर ते आम्हाला वैयक्तिक स्वरूपात एखादं गोडाऊन असेल खेडेगावामध्ये तर एक ओळखी पाळखीने ठेवावं लागतं तिथे, तर तिथपर्यंत घेऊन जायला पण आम्हाला कोणत्याही प्रकारची सुविधा शासनाने दिलेली नाही आहे. एक तर मग त्याच्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी शासनाने त्याच्यामध्ये परमिट सिस्टीम चालू करावी, जेणेकरून हा जे नायक नाहक जी हमाली जाते आमची हमाली किंवा जे कष्ट पुरतात किंवा मग त्याच्यात काय होतं की एका श ज्या शेतकऱ्यांना दिलं जातं एक प्रात्यक्षिक म्हणजे पूर्ण गावाला येत नाही, ते ठराविक शेतकऱ्यांना दिलं जातं आणि त्याच्यामध्ये एक ॲट अ टाईम सगळ्या निविष्ठा येत नाही, ते वेगवेगळ्या टायमाला वेगवेगळ्या स्वरूपात दिल्या जातात. मग त्या शेतकऱ्याशी क संपर्कात राहिलं की ग्रामीण पातळीवरती ते शेतकऱ्यांचा रोज जो आहे तो आम्हाला पत्करावा लागतो. याचं कारण म्हणजे आम्हाला त्या शेतकऱ्याला जे बियाणं दिलेलं आहे त्याला पुढच्या निविष्ठ्यात देणं हे आम्हाला क्रमप्राप्त आहे. त्यामुळे एक नाराजगी जी आहे कृषी बद्दल जी आहे ते आम्ही जे फेस करतो त्याबद्दल आमचं हे आंदोलनामध्ये आमचा महत्त्वाचा हा विषय आहे. त्यात
धरणे आंदोलन आहे, आजचा दिवस आहे का?
धरणे दिवस हा एक दिवसीय आहे.
एक दिवसीय. आज जे काल जे वादळी वा वाऱ्याने नुकसान झालेले आहे त्या पंचनाम्याच्या ठिकाणी तर आपण बहिष्कार टाकलेला आहे का?
नाही, पंचनाम्यावरती बहिष्कार नाही आहे, नैसर्गिक आपत्ती ही काही सांगून येत नाही. तर ती एक निसर्गाचा प्रकोप झालेला आहे आपल्या तालुक्यात कालच्या वादळी वाऱ्यामुळे, थंडरस्टॉर्म म्हणतो आम्ही त्याला. तर त्याच्यामध्ये जे शेतकऱ्यांचे आम्हाला फीडबॅक येत आहेत त्याच्यामध्ये आम्ही त्यांना बहात्तर तासाच्या आत पीक विमा कंपनीला कळवायला लावतो आहे. थंडरस्टॉर्मचं जे क्रायटेरिया आहे त्यामध्ये जे एक ऑप्शन येतं ते व्यवस्थित निवडायला लावतो आहे. नंतर मग आदरणीय आपले प्रांतसाहेब आहेत अमळनेर आणि आ आदरणीय आमदार साहेब हे आज क्षेत्रीय स्तरावरती ते जात आहेत, पाहणी करतायत. तर तिथे आमचे सहकारी जे आहेत कृषी सहाय्यक बांधव हे त्यांच्यासोबत आहेत. आणि प्राथमिक स्तरावरती जो प्राथमिक अहवाल दिला जातो पहिले आजच्या दिवशी, जे काल सहा तारखेला संध्याकाळी झालेली घटना आहे, आपल्याकडे आपल्या तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे. तर आजच्या तारखेमध्ये आम्हाला प्राथमिक अहवाल देणं क्रमप्राप्त आहे, आम्ही तो देत आहोत.